मी रामचंद्र बाबू केंडे, पोलीस अधीक्षक, प्राचार्य, राज्य राखीव पोलीस प्रशिक्षण केंद्र नानवीज. आज मला अ, राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झाले. माझी कारकीर्द, मी पोलीस कॉन्स्टेबल म्हणून गट पाच येथे भरती झालो आणि त्यानंतर मी अ, अतिशय परिश्रम करून अ, त्यानंतर अ, प्रतिनियुक्तीवर नानवीजलाच आलो. नानवीजवरनं मी पी एस आय होऊन गट एक येथे काम साधारण नऊ वर्षे केले. गट एक येथे, त्यानंतर गट पाचला काम केले. नानवीजमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून काम केले आणि गट दहाचा अतिरिक्त कार्यभार सन दोन हजार दहा ते बारा पाहिलेला आहे. त्यानंतर अ, ए- अ, कमांडंट म्हणून दोन हजार एकोणीस ते एकवीस कमांडंट म्हणून गट दहा सोलापूर येथे काम केलं आणि त्यानंतर पुन्हा प्रशिक्षण केंद्र नानवीज या ठिकाणी प्राचार्य म्हणून काम करत आहे. आज मला पोलीस पदक जाहीर झालं. या यामागे अ, वरिष्ठांनी दिलेले आदेश, त्याची पूर्तता करणे आणि हाताखालील लोकांना अ, चांगलं प्रशिक्षण देणे किंवा चांगलं त्यांना बनवणे, त्यांचं मोटिवेशन करणे आणि प्रत्येक ठिकाणी काम केलं त्या ठिकाणी एक अ, कामाचा ठसा ठेवलेला आहे आणि त्यामुळे हे पदक जाहीर झालेले आहे. यामागे माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, माझ्या कुटुंबाची साथ अ, फार मो मोलाची आहे. तसेच माझे अ, माननीय डी जी मॅडम, माझे A D G S R P F, I G S R P F, D I G S R P F आणि माझे गट एक ते एकोणच्या सर्व सह समादेशक यांनी सहकार्य केल्यामुळेच हे प्राप्त झाले आहेत. मी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.